तर मित्रांनो, थोडं कामानिमित्त मुंबईला गेलो आणि मुंबईवरून आता कोकण कन्याने आम्ही रात्री बसलो आणि रात्री बसून आज पहाटे सकाळी राजापूर स्टेशनच्या जरा अलीकडे भीषण अपघात झाला. म्हणजे एक बोगद्यामध्ये दगड पडलेला होता आणि त्या दगडाला कोकण कन्या ट्रेन आदळली. तर त्याचं फुटेज मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे खूप मोठा अपघात होता होता टळलेला आहे. आणि आम्ही त्या ट्रेनमध्ये होतो आणि आत्ता उतरून तुम्हाला मी अपघात प्रथम तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे इंजिनचं किती नुकसान झालेलं आहे. आणि खरंच नशीब पूर्ण ट्रेन पलटी होता होता वाचलेली आहे. आणि पूर्ण जवळ दोन अडीच तास आपण आम्ही बोगद्यामध्ये अडकलेलो होतो. आणि आता इंजिन चेंज करतायत, हेच ते इंजिन आहे आणि आता इंजिन दुसरं इंजिन लावून गाडी पुढे रवाना होत आहे. बरोबर तब्बल तीन ते साडेतीन तास ट्रेन खोळंबली आहे. आता हे इंजिन काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ट्रेनपासून ट्रेनपासून इंजिन अलग केलं आहे, आता दुसरं इंजिन लावत आहे.
तुम्ही बघू शकता हे इंजिन आहे आणि इंजिनचं खालचं बोनेट जे आहे पूर्णपणे आत गेलेलं होतं. एवढा मोठा दगड पडलेला होता. सुदैवानं कोणतीही हानी झाली नाही. आणि जर ट्रेन जर पटरीवरून जर खाली उतरली असती तर खूप मोठा अपघात झाला असता आणि पण तसं काही झालं नाही आहे. तुम्ही बघू शकता ट्रेनची पूर्ण बोनेट होतं, ते पूर्ण बोनेट आतमध्ये गेलेलं आहे आणि एवढा मोठा दणका ट्रेनमध्ये ट्रेनला बसूनसुद्धा कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही, हेच खूप महत्त्वाचं आहे. जर हानी झाली असती तर पूर्ण ट्रेन, आज एवढी गर्दी होती ट्रेनमध्ये, तर कोणत्याही प्रकारची सुदैवाने हानी झाली नाही, हेच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ट्रेनची परिस्थिती बघू शकता, कोण पुढचं जो बोनेट आहे पूर्णपणे आतमध्ये गेलेलं आहे, जवळजवळ चाकापर्यंत पोचलेलं आहे आतमध्ये. आणि आतमध्ये चाकाला आत चाकाच्या आतमध्ये सुद्धा दगड गेलेले होते, तर ते काढण्यात आले. जवळजवळ तीन साडेतीन तास आम्ही त्या बोगद्यामध्ये अडकलो होतो. आता इंजिन ट्रेनच्या डब्यापासून अलग केलेलं आहे आणि आता दुसरं इंजिन लावून ट्रेन रवाना होत आहे. हे आहे आता दुसरं इंजिन आहे आणि ते इंजिन आता जॉईन करतायत. पहिलं जे इंजिन होतं ते इलेक्ट्रिक होतं आणि आत्ता जे इंजिन आहे ते डिझेल इंजिन आहे. जे पहिलं चालत होतं इंजिन ते इंजिन आहे. अशा प्रकारे इंजिन जॉईन केलं जातं.
हे बघा, आता हे इंजिन जॉईंट केलं. आता ह्या इंजिननी आता जाणार आहे, पण पाठीमागे तुतारी आहे, ती तुतारी पुढे जाणार आणि त्याच्या मागोमाग आपली कोकणकन्या निघेल.